नमस्कार, Sakhi Collection Marathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. चला तर मग आज आपण सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत. उंची घेतलेली आहे मी 13.5 इंच, तयार करून आपल्याला 12.5 इंच पाहिजे. आता इथं 8 इंचाची छाती घेतलेली आहे बघा मी. 32 इंचाचा चौथा भाग 8 इंच म्हणजे 32 इंचाची छाती घ्यायची आपल्याला आणि 2 इंच शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा कपडा मी ठेवलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे 5.25 इंचाचं आणि आर्महोल 5.5 इंच, 1 इंच गोलाईसाठी. त्यानंतर आता आपण गळा रुंदी घेऊयात 2 इंचावर आणि उंची घ्यायची आहे आपल्याला 10.5 इंच. आता एक बॉक्स बनवून घेते मी. त्यानंतर आता आपल्याला इथं हलकासा मटका आकार द्यायचा आहे. खालच्या साईडला थोडासा गोल, थोडासा पाठीमागं भाग आणि हलकासा मटका आकार. आता हे आकार आपण कट करून घेऊयात. आता हे कट केल्यानंतर अस्तरला जोडून घ्यायचं आहे. सरळ भाग ठेवायचा, अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडून घ्यायचं. ब्लाऊजचा सरळ भाग ठेवून त्यावरती अस्तर ठेवलेला आहे मी आणि आता हे मी गळा पहिले जोडून घेते. त्यानंतर आतला भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि छोटे छोटे कट लावून घ्यायचे. गळ्याला फिनिशिंग छान येते त्यामुळे. आता हे सरळ करून यावरती एक शिलाई मारून घ्यायची. आता ही शिलाई मारल्यानंतर पूर्ण अस्तर आणि ब्लाऊज मी जोडून घेते. आता हे पूर्ण आपण जोडून घेऊयात एकदा आणि पाठीची टक्स आणि पाठीची पट्टी पण लावून घेऊयात.
हे बघा, पूर्ण जोडून घेतल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, दीड दीड इंचावर मार्किंग करून घ्यायची. पूर्ण इथून तिथून जसा मटका आकार आहे तशाच आकारात आपल्याला ही मार्किंग करून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे. आता हे आपण काय करूया, दोन्ही एकमेकावर ठेवून व्यवस्थितरित्या आखून घेऊयात. आता हे आखल्यानंतर आता आपण काय करूयात, दोन्ही साईडला ही लेस लावून घेऊयात. पूर्ण इथून तिथून आता आपल्याला ही लेस लावायची आहे. जसं आखलेलं आहे सेम तशाच प्रकारे आपल्याला हे लेस लावून घ्यायचे आहे. एक साईड झाली आता. आता वरती गळ्याच्या साईडला पण आपल्याला लेस लावायची आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे ब्लाऊज डिझाईन टाकायची आहे. जो आतला भाग आहे 1.5 इंचाचा, त्या भागामध्ये आता आपण ब्लाऊजला छानपैकी डिझाईन तयार करून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. खूप सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे आपली. हे बघा, आता इथं आपण डिझाईन टाकून घेऊयात. हे साईडला ठेवून घ्यायचा. त्यानंतर आता हे बघा, हे साडीचं कापड आहे. साडीचे काठ काढून घेतलेले आहेत मी. बघा, मी 4.5 इंचाची मी एक एक पट्टी कट करून घेतलेली आहे साडीची. आता ही एक एक पट्टी आपण काय करूयात, उलट करून डबल फोल्ड करून यावरती शिलाई मारून घेऊयात. आता ही फोल्ड करून घेतली मी आणि यावरती शिलाई मारून घेणार आहे. दोन्ही पट्ट्या मला अशा जोडून घ्यायच्या आहेत एकमेकावरती आणि त्याची एक नॉड तयार करून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे. आता या नॉडची आपण फ्रिल तयार करून घेऊयात आणि ती फ्रिल आता आपल्याला इथं आतल्या साईडला जोडून घ्यायची आहे. मी मध्ये काढून घेतलाय, म्हणजे दोन नॉड दोन्ही साईडला जोडण्यात आल्या पाहिजे, अशा आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता याच्या अशा प्लेट टाकून आपल्याला ही फ्रिल तयार करून घ्यायची आहे. अर्ध्या अर्ध्या इंचाच्या अंतरावर मी एक एक प्लेट टाकून घेत आहे आणि ह्या प्लेटला आता आपल्याला मणी लावून डिझाईन तयार करून घ्यायची आहे.
पूर्ण प्लेट एकसारख्या आल्या पाहिजे. आता इथं बरोबर मध्यभाग आला ना का तिथं आपल्याला उलट दिशेनं प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. आता हे उरलेला भाग कपडाचा मी ते कट करून घेते किंवा खालच्या साईडला फोल्ड करून जोडून घेते. तर इथं मध्यभाग आलेला आहे. तर इथून आता आपल्याला दुसरा नॉटची भागात आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. याला आतल्या साईडला कपडा दुमडून आता ही फ्रील आपल्याला उलट दिशेनं फोल्ड करायची आहे. हे बघा, उलट दिशेनं जोडून घेत आहे मी. आता ही इथून तिथून आपल्याला एक सारखी जोडायची, जशी पहिली फ्रील जोडली होती तशीच. बघा झालेली आहे. याचं पण थोडंसं कापड उरतो, तर ते आपण कट करून घेऊयात नंतर. आता बघा हे मणी आहेत, दोन्ही टोकं जी फ्रील आहे प्लेट आहे त्या प्लेटचे दोन्ही टोकं एकमेकाला जोडून एक एक मणी अटॅच करून घ्यायचा. आता ही दुसरी फ्रील आहे ती आता उलट दिशेनं आपल्याला तशीच जशी आपण फोल्ड केलेली होती त्याच्या उलट दिशेनं टोक आपल्याला फोल्ड करून तिथं मणी आपल्याला लावून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे एक एक मणी असा अटॅच करून घ्यायचा. बघा अशा प्रकारे जोडलेली आहे. आता मध्यभागी आपल्याला काय करायचं आहे, एक फूल तयार करायचं आहे. बघा मी 6 पाकळ्या अशा कट करून घेतलेल्या आहेत चौकोनी आकारात. त्या अशा शंकू आकारात फोल्ड करायच्या आणि अशा प्रकारे शिवून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा प्रकारे सुई धाग्याच्या साहाय्याने मी शिवून घेतल्या. एक नॉट तयार करून त्याला पण खालच्या साईडला लटकन लावून आता ही फूल तयार करून घेतलेलं आहे.
लावल्यानंतर.
त्याला एक पॅच लावून घ्यायचा आणि आपली डिझाईन आता ही तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला यावरती कमेंट करा, लाईक करा, तसेच नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथं गोल साईजचा पॅच लावला तरी चालतो. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.